मावशा हो, तुम्ही म्हणता एवढी मोठी धडधाकड बाई दिसतील, खुशाल म्हणती नवराचं नक. पण काय सांगायचं मावशा हो, माझ्या जागी जर तुम्ही असताना मुडद्याला सोळावीच्या आधी सोडला असता. काय सांगायचे, मॉडेल हायच तसं. मागच्या आठवड्यात आमच्या गावामध्ये कीर्तन होतं, महाराजांनी सांगितलं झाडे लावा झाडे जगवा. आमच्या ह्यांना झाड लावलं, तसं सकाळी आमच्या दारात पोलिसाची गाडी, यांना उचललं आणि गाडीत टाकलं पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तुम्ही म्हणता काही पण म्हणती बाई, हो कुठं झाड लावल्यानं पोलिसाची गाडी दारात येत असते बाई. पण काय सांगायचं मावशी हो, तुम्हाला काय वाटलं आमच्या यांनी काय चिक्कूचं झाड लावलं होय का आंब्याचं झाड लावलं? हा एवढं हुशार होतं होय ते. हा हा ते त्याच्यापेक्षा हुशार होतं, त्यानं लावलं गांजाचं झाड. मग मला सांगा, नाही का टायरामध्ये घालून हाणलं पाहिजे याला? पण काय सांगायचं मावशी, लग्न झालं तसं मुर्दा रोज दारू पिऊन येते, मला मारते, दारू पिऊन येते, मला मारते, मारून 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 पाठीची नुसती चाळण करून टाकली. मी म्हणून टिकली. काय सांगायचे मावशी हो, नाहीतर गेली असती आमच्या ढोलकीवाल्यासोबत पळून. मी म्हणून ठरवले आता आता इथं राहतच नाही मी. याच्यासाठी मी आजच माहेरी जाते, याच्यासाठी मी आजच माहेरी जाते. गल्लीतल्या दहा बारा बाया बोलविते, दहा बारा जणी मिळवून बनवितो गट, दहा बारा जणी मिळवून बनवितो गट. आणि मग कसं बघू घेतो दारूचा घट. दारूच्या आता घोटानं वाटोळं केलं, दारूच्या आता घोटानं वाटोळं केलं आणि दहा एकर शेत एका सालामध्ये गेलं. त्याच पायी मजुरीची वेळ मला आली, त्याच पायी मजुरीची वेळ मला आली आणि लाडाची ही लेक उन्हात तानाच निघाली. राब राबून येतात माई सव्वाशे हप्त्याला, राब राबून येतात माई सव्वाशे हप्त्याला आणि पगाराच्या दिवशी तिथं हजार येऊ झाला. आणि चार चौघात मला मागतोय दाम, चार चौघात मला मागतोय दाम आणि नाही म्हणता हिसकावून ठोकतोय या धुम. मला सांगा दारू पिऊन झालं का कुणाचं भलं? मला सांगा दारू पिऊन झालं का कुणाचं भलं? रती महारथी देशोधडीला गेलं. म्हणून हात जोडून सांगते सज्जन आहो तुम्हाला, नका व्यसनाधीन होऊ, सांगा या जगाला, असं सांगा या जगाला, असं सांगा या जगाला. काय सांगते ग लोकांना वरडून वरडून? आले का ढोसून होय? हा तरी म्हणलं सकाळपासून इथं दिसत नाहीत, ढोसायलाच गेले असतील. अगं तूच तर म्हणली होतीस ना. काय म्हणले हो मी? हे ते दारू पिऊन या म्हणून म्हणली होती ना तू. कधी म्हणले दारू पिऊन या होय? विसर भोळी रे विसर भोळी. तू म्हणले नाही सकाळी मी पाण्याला जाते, तुम्ही दारू पिऊन या म्हणून. अहो प्राणनाथ, मी तसं नव्हते म्हटले, जरा डोकं ठिकाण्यावर ठेवून कान उघडं करून ऐकत जावा. मी म्हटलं पाण्याला चालले, दार उघडे, घरात कुत्र मांजर शिरल, दार लावून या म्हणलं का दार लावून म्हटलं होय? हा अगं तुझं सगळं खरंय ग, पण मला इथं सगळं उलटच ऐकू यायलंय, त्याला मी तरी काय करू? हा आता रस्त्यानं घरी येत होतो, एक बाई रस्त्यामध्ये चुक्याची भाजी विकताना दिसली. ती म्हणत होती चुका घ्या चुका, दहा रुपयाला चुका, चुका घ्या चुका, दहा रुपयाला चुका. मला ऐकू आलं मुका घ्या मुका, दहा रुपयाला मुका, मुका घ्या मुका, दहा रुपयाला मुका. म्या विचार केला, बाई एवढी चिकनी दिसायली, दहा रुपयाला मुका काय माग नाही. मग मी असं खिशामध्ये हात घातला, पन्नासची नोट काढली आणि त्या बाईच्या हातात ठेवली आणि बाईला म्हटलं, बाई मला पाच मुके द्या. मग काय, तिचा नवरा आला, मला मुका तर भेटलंच नाही, पण नुसता मुका मार भेटला. असं झालंय माझं सगळं उलटच ऐकू यायलंय. अहो मी तुम्हाला हजारदा सांगितलंय दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून. अगं तुला काही अकल बिकल आहे का नाही? काय पण म्हणते. अगं इथं दारू प्यायलाच पैसे नाही.
सोडा प्या म्हणती. कुणाच्या बापाचं आणायचं ग सोडा? अहो त्यो सोडा म्हणे ना मी. अहो दारू प्यायची सोडून द्या म्हणती, दारू प्यायची सोडा. होय हो, कुठं गेलं तेवढ्या रात्री ढोसायला? हम्म, आता रात्र पण झाली का? आता रात्र पण झाली का? बघा घड्याळामध्ये किती वाजले तो. होय ग सखे, तू म्हणली रात्र झाली, मग ह्या सूर्य कसा मगापासून चका मका चका मका करतोय. अहो सूर्य नाही होतो, बल्ब आहे बल्ब, लाईट आहे लाईट. तरच मी विचार करायलो मगापासून सूर्याच्या भोवती किडे कसे वळा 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 करायले. कंटाळा कंटाळा आणलाय तुमच्या दारूनं मला. तुम्ही दारू सोडून द्या बरं. का म्हणून सोडायची ग दारू मी? हा काय वाईट आहे या दारू? अव आपल्या गावातले दहा माणसं मेले दारू पिऊन, दहा माणसं. अगो बाबो. हो, काहीचे लिव्हर सुजला, काहीच्या किडन्या फेल झाल्या, काहीचे आताडी सडले दारू पिऊन. अगो बाबो. कोणी येड्यानं सांगितलं तुला? कोणा येड्यानं कशाला सांगायला पाहिजे? कालचा पेपर वाचा, पेपरमध्ये छापून आले आपल्या गावातले दहा माणसं मेलेत म्हणून. बाबो. हा, म्हणून म्हणते दारू प्यायची सोडून द्या. मग आजपासून बंद. आजपासून खरंच बंद ना? खरंच बंद. बरं झालं बाया, देव प्रसन्न झाला. याला म्हणायचं आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. सांगितलं ना बंद माझी बंद. मला तुमच्यावर विश्वास नाही, माझी शपथ घाला बघू. तुझ्या आईची शपथ बंद. खरंच आजपासून दारू बंद ना? दारू नाही, पेपर बंद. काय कामाचं असलं काही बाई काही बाई छापून येतंय. हा काय माय, माझ्या बापाचे डोळे गेले होते, माझं नशीब फुटलं होतं, यांच्या पदरात मला टाकलं. नाही तर यांना कोणी सुद्धा पोरगी देत नव्हतं. ह्या हिरोला पोरगी देत नव्हतं? ह्या हिरोला? पहा मावशो हिरो. अहो तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो होंडा हिरो होंडा. असं वाटतं तुमच्या कुबडात लाद घालावी, किक मारावी, तुम्हाला स्टार्ट करावं. अगं आज बी बाया माझ्या माग पैशाची पिशवी घेऊन लागल्यात. दादा माझ्यासोबत लग्न करा, दादा माझ्यासोबत लग्न करा म्हणत्यात. माय दादा बी म्हणत्यात, लग्न बी करा म्हणत्यात. होय. अगं तुला काय गाढवाची कळती? अगं अशी अवघड काम दादा भाऊ म्हणूनच करून घ्यावी लागते. विचार या माणसांना. वा रे वा दादा न बहिणी, नुसत्या का पाहण्याला सांगा. घरात आहे खायला काय? होय काय नाही का घरात? हा? काय खायला सांगा की. पन्नास पोतेत घरात गव्हाचे, पन्नास पोते वर तोंड करून म्हणती काहीच नाही. पन्नास पोतेत घरात गव्हाचे, पन्नास नुसते रिकामीत हाय का त्याच्यामध्ये खायला काय बाजरी का ज्वारी? अगं माझ्या मेवणीचे बहीण, मला सांग आपल्या घरामध्ये पाहुणे रावळे येतात का नाही? बरं मग. हा मग पावसाळ्या जर पाहुणे रावळे घरी आले घरात चिखल होईन का नाही? बरं मग. हा मग घरात चिखल होऊ नये म्हणून पन्नास पोते पाय पुसायला ठेवली आहेत.
म्हणजे पावसाळ्यात पाय पुसायला कामाला येते. काय ग, मी मागापासून बघतोय, मला नुसता दारूचा वास यायला. मला वाटतं इथं कोणतरी वासाची दारू पिऊन आलंय. भजनी मंडळ पिऊन आलं असेल. हम्म, मला मागापासून संशय येत होता भजनी मंडळावर, पण म्हणलं रामदास भाऊ कसा तुमच्यावर संशय घेऊ. पाहिलं का रामदास भाऊ, कसलं मॉडेल, कसं सांभाळलं असेल मी. काय माय शेजाऱ्याचं बघावं तर नवल वाटतंय, नवल. मग बस बघत लोकांकडे तेवढं कसं उलट बोलायचं कळतंय होय. अहो आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्यांची बायको कस्तुरबाई बघा कसा नेटानं संसार करतात. जाधव साहेब त्यांच्या बायकोला दर महिन्याला पगार झाला की नवीन साडी आणतात, नवीन साडी. मग मी काय तुला आणली नाही का साडी? हा, कधी आणली हो? आठव बघू, आठव. मला नाही बाई आठवत, तुम्हीच आठवा, कधी आणली होती साडी? अगं आत्ताच तर घेतली होती, या सक्रातीला तीन वर्षे होत्यात. बघा मावशा म्हणून या सक्रातीला तीन वर्षे होत्यात. तीन वर्षातून साडी काय तुमच्या टकल्या बापान आणली होती होय? अगं माझ्या मेवणीची बहीण, काय मदत तुला साडी घेणार नव्हतो का? आणायची की मग, कोणी धरलं होतं तुम्हाला? तूच माहेरी गेलती. अहो मी माहेरी गेलती, मग काय तुम्हाला साडी आणू नका म्हटलं होतं होय? आणि तुझं माप काय? तुझ्या साडीचं माप? साडीचं माप काय तुमच्या टकल्या बापानं ठेवलं होय? हा, ब्लाऊजचं माप असते का साडीचं माप असते? अगं तुला काय ढेकळं कळत देत का काय? हा, काय काही साडीला धोतरासारखे किनारपट्टी असतात. नवऱ्याच्या मनात आलं तर धोतर म्हणून घालता येते, आणि बायकोच्या मनात आलं ना की साडी म्हणून घालता येते. आणि साडी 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 बायकोला साडी घेतला म्हणजे काय लय जागीरदार झाला का काय जाधव साहेब? हा, अहो नुसतं साडीच म्हणत नाही मी. जाधव साहेब दर पंधरा दिवसाला त्यांच्या बायकोला हॉटेलला घेऊन जाते जेवायला, हॉटेलला. बाबो, हे तर काहीच नाही, दर आठवड्याला पिक्चर बघायला घेऊन जाते त्यांच्या बायकोला पिक्चर बघायला. आगा बाबो, तुम्ही नेलं का कधी? अगं तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? काय पण बोलते. अगं माझी एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना मी दुसऱ्याच्या बायकोला पिक्चरला घेऊन जायचं? हा, तुला काय वाटतंय, माझी हिंमत नाही का काय तिला पिक्चरला घेऊन जायची? हा, न्यायचं की मी कोण धरलं होतं तुम्हाला? पण तिच्या नवऱ्याला कळलंच मला बदा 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 मारलं की. अहो तिला म्हणे ना मी, मला न्या म्हणते मला. मला सांगा तुम्ही दारू सोडणार आहेत का नाही? नाही सोडणार मी, एक वेळ तुला सोडून देईल, पण दारू नाही सोडणार. तुम्ही काय सोडता मला? तुम्ही जर दारू नाही सोडली तर मीच तुम्हाला सोडून देत असतो. होय ग, काय करणार ग तुम्हाला सोडून? हा, माझं काय, मी दुसरा नवरा करीत असते. तो पण पिऊ लागला तर? तिसरा करीत असते, तिसरा. तो पण पिऊ लागला तर? चौथा करीत असते, चौथा. मी बी तुमच्या टकलो हेवणाचा झेंडाच लावित असते. अगं ढबऱ्या तोंडाचे, वर्ष वर्षाला वर्ष वर्षाला नवरा बदलायला तुला काय नवरा म्हणजे नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला काय? तेवढं कसं कळतं उलट बोलायचं? कसं कळतं उलट बोलायचं?
आजपासून दारू सुटली. वाईट रे वाईट, दारू पिणं लय वाईट. सुटली आजपासून, सुटली आजपासून दारूचा थेंब नाही घेणार. कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले या दारूपायी, कितीतरी लोक भिकेला लागले या दारूपायी. दारू पिणं काही चांगलं आहे का? दारू पिणं हे मर्दाचं काम नाही, खरंच नाही. चुकलं रे, चुकलं माझं, चुकलं चुकलं माझं, चुकलं, मला माफ कर. हे काही जीवन आहे का? हा? अरे सोन्यासारखी बायको माझी, सोन्यासारखी लेकरं माझी, पण काय खरं नाही या दारूपायी. हे काही जीवन आहे हा? अरे असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. पण भीती वाटते मरायची म्हणून थोडीशी पेलेलं बरं. आले का जातीवर? मला नाही वाटत तुम्ही सुधारचाल म्हणून. मी चालले माझ्या माहेरी. अगे बायको बायको बायको, अगे चेष्टा केली मी तुझी, हं? आता तुझी चेष्टा पण नाही करायची वेळ मी. अगं खरंच सोडली दारू. शंभर रुपये दे ना. काय शंभर रुपये? कशाला पाहिजे शंभर रुपये? आता मी दारू सोडली का नाही, मला लय खुशी झाली बघ. आता मस्तपैकी खुशी खुशी जातून एक क्वार्टर टाकून येतो. शंभर रुपये, एक रुपये सुद्धा भेटणार नाही. नको देऊ. नाही, कशाला पाहिजेत का शंभर रुपये?